टोमॅटोची लागवड किती तारखेला करायची किंवा पुणे मार्केटचे आजचे ताजे बाजारभाव कशा प्रकारे झालेले आहेत आणि सध्या उन्हाळी लागवड कुठल्या भाजीपाल्याची करायची तेच या व्हिडिओमध्ये सांगणार मित्रांनो. त्यासाठी व्हिडिओ पूर्ण बघा. व्हिडिओला सुरुवात करू. तर नमस्कार शेतकरी मित्रांनो, काही शेतकरी बांधव आपल्याला फोन करून विचारतात की फेब्रुवारी महिन्यामध्ये उन्हाळी लागवड कुठल्या पिकाची करायची किंवा फेब्रुवारी महिन्यामध्ये टोमॅटोची लागवड जर केली तर मार्केट पुढे सापडेल का मित्रांनो. तर उन्हाळी लागवड फेब्रुवारी महिन्यामध्ये कुठल्या पिकाची करू ते आपण पुढे बोलू. अगोदर फेब्रुवारी महिन्यामध्ये टोमॅटोचे मार्केट किती तारखेला उचलेल किंवा उचल उचलेल का नाही उचलेल ते त्या विषयावर बोलू आपण मित्रांनो. तर झालं काय होतं, नोव्हेंबर डिसेंबरमध्ये आपल्याला पण माहिती आहे की भरपूर प्रमाणात टोमॅटोचे मार्केट होतं. काही भागात हजार रुपये होतं, काही भागात बाराशे रुपये होतं, तर काही भागात दीड हजार रुपये होतं. भागानुसार मार्केट होतं मित्रांनो. तर त्यावेळेस टोमॅटोची लागवड भरपूर प्रमाणात झाली होती. तो माल सध्या हार्वेस्टिंग सगळा माल एकदम आलेला आहे. काय कारण आहे ते सगळा माल आत्ता येण्याचं, तर वातावरणात बदल भरपूर प्रमाणात झालेला आहे. तिकडे उत्तर प्रदेश असेल, राजस्थान असेल, मध्य प्रदेश, गुजरात, तिकडे पण चांगल्या प्रकारे पाऊस झालेला आहे. म्हणजे भरपूर नुकसान झालेलं आहे तिथल्या शेतकऱ्यांचं. तर आबाळामुळे तिथला माल एकदम पिकलेला आहे. तर त्या मालाचा पण इफेक्ट आपल्या महाराष्ट्रामध्ये झालेला आहे. तिकडचा माल भरपूर प्रमाणात आपल्या इकडे पण ट्रान्सफर होत असतो मित्रांनो. त्याच्यामुळं मार्केट पडण्याचं मुख्य कारण आहे. आणि महाराष्ट्रामध्ये पाऊस जरी नसला झाला तरी आबाळ भरपूर प्रमाणात येते, म्हणजे सारखं सारखं आबाळ येते. त्या आबाळामुळं माल सगळा ओढून येतोय. माल ओढून आल्यामुळं आणि व्यापार वर्ग सध्या महाराष्ट्रामध्ये काही भागातच असतं, जे नाशिकला असेल किंवा इकडं नारायणगावला असतं, म्हणजे नारायणगाव आणि नाशिक या दोन भागा दोन भागामध्येच आपल्या महाराष्ट्रामध्ये व्यापार वर्ग ह्या फेब्रुवारी महिन्यामध्ये जास्त प्रमाणात दिसून येतात आपल्याला. आपल्या खाली खालच्या भागामध्ये सोलापूर असेल, पुणे जिल्हा असेल किंवा सातारा, तर तिकडं छत्रपती संभाजीनगर, सिन्नर तालुका असेल, ह्या भागामध्ये मित्रांनो जास्त प्रमाणात व्यापार वर्ग राहत नाही. सिन्नर म्हणजे नाशिकमध्येच आलं, परंतु व्यापार वर्ग जास्त म्हणजे फिरकत नसल्याचं मुख्य कारण म्हणजे जर व्यापारी वर्ग जर नाही फिरला तर माल ट्रान्सफर होत नाही, जो तो माल येतो आपला मार्केटला जात असतो, त्याच्यामुळं मार्केट कमी कमी झालेलं आहे. तर हे मार्केट आपल्याला नक्कीच उचललेलं दिसेल कधी, फेब्रुवारी. मी त्या दिवशी कालच्या पण व्हिडिओमध्ये सांगितलं की फेब्रुवारी महिन्याच्या शेवटच्या आठवड्यामध्ये आणि मार्च महिन्यातल्या दहा तारखेच्या आतमध्ये नक्कीच मार्केट होत, म्हणजे टोमॅटोचे मार्केट हललेलं आपल्याला दिसून येणार आहे मित्रांनो. त्यासाठी आपलं जर टोमॅटोचा फड असेल सध्या चालू तर त्याला जपा, सोडून देऊ नका मार्केट नाही म्हणून. मार्केट काय ना काय पण उचलेल मित्रांनो, चाळीस टक्के का होईना पण उचलेल मार्केट. एक अंदाज म्हणून सांगतो, तुम्ही शंभर टक्के म्हणताल की उचलेलच अशातला भाग नाही मित्रांनो. सात टक्के उचलेल का नाही त्याची गॅरंटी नाही, परंतु चाळीस टक्के चाळीस टक्के मार्केट उचलण्याची दाट शक्यता आहे. तर हे झालं टोमॅटो बद्दल.
सध्या लागवड करायची मित्रांनो टोमॅटोची, महत्वाचं म्हणजे टोमॅटोची लागवड किती तारखेला करायची ना ते तुम्हाला मी पुढल्या व्हिडिओमध्ये सांगणार आहे मित्रांनो. एक पंधरा दिवसांनी सांगणार आहे. एप्रिल महिन्यामध्ये करायची का मार्च महिन्यामध्ये करायची का मे महिन्यामध्ये करायची, परंतु मित्रांनो पूर्ण अभ्यास करूनच सांगणार आहे, जेणेकरून तुम्हाला पण मार्केट कमीत कमी सातशे रुपये का होईना पण तुमच्या हातामध्ये कॅरेटला मिळालं पाहिजे. कारण की टोमॅटोचा खर्च भरपूर प्रमाणात होत असतो. एक जरी लॉस झाला तरी म्हणजे भरपूर प्रमाणात लॉस होत असतो, शेतकरी रिवर्स येत असतो. त्याच्यामुळे मित्रांनो टोमॅटोला सध्या फेब्रुवारी महिन्यामध्ये गडबड करू नका लावायची. तर सध्या फेब्रुवारी महिन्यामध्ये तुम्ही लागवड करा, दोडक्या हे पिकाची लागवड करा, कारण की दोडका ही पीक फेब्रुवारी महिन्यामध्ये म्हणजे आत्ता जर लागवड केली मित्रांनो त्या महिन्यामध्ये पुढे जाऊन देऊ नका जास्त दोडका. जर उन्हाचं जर टेम्परेचर वाढलं किंवा जास्त टेम्परेचरमध्ये जर दोडका आला तर सेटिंग होत नाही, तो पिवळा पडतो बघा. जे सेटिंग होतो दोडका असा एवढा एवढा होतो आणि नंतर पिवळा पडून जातो, जळून जातो जाग्यावरती. त्याच्यामुळं जास्त उष्णतेत जाईल असं करू नका, दोडक्याची आत्ता लागवड करा तुम्ही, जेणेकरून जास्त उत्पन्न निघेल अशी व्हरायटी पण निवडा. जे काही म्हणजे आपण कुठल्या व्हरायटीची जाहिरात करत नाही मित्रांनो, परंतु सातशे सव्वीस निर्मलचा ही दोडक्याची वाण चांगला वाटतोय मला, उत्पन्न पण ते चांगल्या प्रकारे देत असतं. एवढंच की त्याच्यामध्ये काय असतं की ती लांब सगळं सगळं व्यवस्थित आहे, फक्त ते थोडा गडद हिरवा नसतो, फिक्कट हिरवा असतो ते, आणि त्याला थोडा पांढऱ्या पट्टीचा म्हणतात म्हणजे दोडका. परंतु मित्रांनो दोन रुपये जरी मार्केट कमी आपल्याला घावलं तर इकडे उत्पन्न भरपूर प्रमाणात निघत असतं. इतर दोडका तुम्हाला जर समजा एका पाकिटाला जर तुम्हाला इतर दोडका पन्नास किलो निघाला तर हा तुम्हाला नक्कीच साठ ते सत्तर किलो दोडका निघतो. दुसरी गोष्ट म्हणजे व्हायरसला पण बळी पडत नाही दोडका आणि जास्त दिवस टिकतो. दुसरं जे दोडका आहे ते आपण संतोष जडनचं बघतो की त्याला चांगल्या प्रकारे सांभाळणी पण लागते, त्याला खाद्य पण भरपूर प्रमाणात बेडमध्ये लागतं आणि वेळेवर त्याला औषध फवारावं लागतं. जर औषध नाही फवारलं तर व्हायरस लवकर येतो. त्या संतोष जडनचा दोडका म्हणजे क्वालिटीला एक नंबर दोडका आहे, मार्केटमध्ये दोन रुपयाने जास्तच विकणार, परंतु मित्रांनो त्याला व्हायरस लवकर येत असतो, खाद्य पण भरपूर प्रमाणात लागतं. त्याच्यामुळे तुम्ही माझ्या अंदाजानुसार तुम्ही निर्मलचा दोडका निवडा, सातशे सव्वीस ही व्हरायटी एकदम चांगली आहे मित्रांनो. तर आजचे बाजारभाव जे काही पुणे मार्केटला झालेले आहेत ते तुम्हाला सांगतो. आजचे म्हणजे संपूर्ण भाजीपाल्याचे दर किंवा आज कशा प्रकारे पुणे मार्केटचं मार्केट झालेले ते तुम्हाला सांगतो मित्रांनो. तर कारलं झालेले तीस ते चाळीस रुपये किलो, कारलं आज झालेले तीस ते चाळीस रुपये किलो. त्याचबरोबर शिमला मिरची झाली वीस ते चाळीस रुपये, शिमला मिरची झाली वीस ते चाळीस रुपये किलो. दोडका झालेला आहे तीस ते चाळीस रुपये, तीस रुपयापासून चाळीस रुपयापर्यंत दोडका गेलेला आहे.
काकडी झालेली सहा ते बारा रुपये, सहा ते बारा रुपये काकडी झालेली आज. पंधरा ते तीस रुपये वांगी, पंधरा ते तीस रुपये वांगी म्हणजे एक पंधरा रुपयाने सुरुवात झालेली. खालची जी असते जी गोळी ती पंधरा रुपयापासून एक नंबर तीस रुपयापर्यंत वांग्याचा रेट झालेला आहे आज. तर मिरची जी आपली ज्वाला मिरची असते ती झालेली की तीस ते साठ रुपये झालेली मिरची, ज्वाला मिरची तीस ते साठ रुपये झालेली. त्याचबरोबर घेवडा झालेला आहे ते वीस दहा ते वीस रुपये. घेवडा भरपूर प्रमाणात कमी झालेला आहे, म्हणजे आवक भरपूर आली मित्रांनो त्याची, त्याच्यामुळं किती दहा ते वीस रुपये घेवडा झालेला आहे. पंचवीस ते पस्तीस रुपये भेंडी झालेली, पंचवीस ते पस्तीस रुपये भेंडी झाली. पुढं गवार झालेली, गवार झाले साठ ते ऐंशी रुपये. काल होती ती शंभर रुपये होती गवार, आज झालेली ऐंशी रुपये, वीस रुपयाने गवार पण कमी झालेली. साठ ते ऐंशी रुपये म्हणजे वीस रुपयाने घटच झाली गवारमध्ये. फ्लॉवर झालेला आठ ते बारा रुपये किलो, आठ ते बारा रुपये किलो झालेला आहे फ्लॉवर. कोबी झालेला आहे सहा ते बारा रुपये, म्हणजे कोबीची आणि फ्लॉवरची एकच रेंज असल्यागत, फक्त सुरुवात खालनं उचलताना कोबी कोबी झाला सहा रुपये म्हणजे दोन रुपयाने कमी झालेला आहे. आणि फ्लॉवर झालेला आहे तो आठ रुपयाने म्हणजे दोन रुपये इकडे तिकडं, पण वरची जी रेंज आहे ती दोन्हीची पण समानच राहिलेली. बीन्स झालेले सहा ते पंधरा रुपये, सहा रुपये ते पंधरा रुपये बीन्स झालेले. काल झालं होतं ते सहा रुपये ते पंचवीस रुपयापर्यंत गेले होते एक नंबर, आज पंधरा रुपये म्हणजे दहा रुपये घटच झालेले बीन्स मध्ये पण. त्याचबरोबर टोमॅटो झालेले आज चार रुपये ते बारा रुपये. काल झालं होतं चार रुपये ते सोळा रुपये, चार रुपयाने आज कमी झालेले मित्रांनो. चार ते सोळा काल झालं होतं, आज झाले चार ते बारा रुपये. म्हणजे टोमॅटोची आवक तुम्हाला मी मगाशीच म्हणलं मित्रांनो, भरपूर पाऊस झालेला आहे, वातावरणात बदल झालेला आहे, मार्केटमध्ये भरपूर प्रमाणात टोमॅटो सध्याच्या परिस्थितीला येते. टोमॅटोला जागा नाही ठेवायला इतकं टोमॅटो सध्या येते मार्केटमध्ये मित्रांनो. त्याच्यामुळं फेब्रुवारी महिन्यामध्ये आता तर तुम्ही टोमॅटोची लागवड करू नका. तुम्ही म्हणता की आता टोमॅटो लावला की लगेच बुंदी येणार आहे का, परंतु मित्रांनो असं नका समजू. प्रत्येक शेतकरी असंच समजतोय की टोमॅटोची सध्या लागवड म्हणजे टोमॅटोचं मार्केट पडलंय त्याच्यामुळे आता टोमॅटो आपण लावलं पाहिजे, आता टोमॅटो लावलं पाहिजे, म्हणून टोमॅटोची लागवड पण भरपूर प्रमाणात सध्या झालेली. थांबा थोडं, तुम्हाला मी सांगतो मार्च एप्रिल किंवा मे मे महिन्यामध्ये कुठल्या महिन्यामध्ये आणि किती तारखेला तुम्हाला टोमॅटो लावायचे ते तुम्हाला मी पुढल्या व्हिडिओमध्ये सांगेल. म्हणजे पुढल्या व्हिडिओमध्ये नाही सांगेल, एक पंधरा दिवसांनी सांगेल मित्रांनो. चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा, तर दररोजच्या दररोज तुम्हाला सरकारविषयी माहिती ह्या चॅनलवर तुम्हाला भेटेल. तोपर्यंत आता उद्याचा व्हिडिओ येईपर्यंत धन्यवाद.